नमस्कार, आपण ऐकत आहात माझी दीर्घकथा मालिका सप्तपदी सात जन्मोजन्मीची आणि मी आहे ऑथर संगीता. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर माझी दीर्घकथा सप्तपदी याचे आपण सतरा भाग ऐकले होते. आता आपण पुढे जात आहोत जिथे संयोगिताची मेमरी लॉस झाली, ते विक्रांतची घरी आलेले आहे आणि विक्रांत तिला त्यांच्या आयुष्याबद्दल सांगत आहे. इथपर्यंत आपण पाहिलं होतं आणि विक्रांत त्यांना संयोगिताला सांगतो की त्यांचं लग्न कसं आणि कशा पद्धतीने झालं, ते दोघं प्रेमात कसे पडले, हे मागील सतरा भागामध्ये आपण ऐकलेलं आहे. आजचा भाग आहे तो अठरावा. तर आता हा शेवटचा भाग असणार आहे. संयोगिताला विक्रांत सांगतो की कसं लग्न झालं त्यांचं आणि कसं ते सेकंड ॲनिव्हर्सरी साजरी करायला ते गोव्याला गेले आणि येताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये संयूची मेमरी लॉस झाली. आता पुढे वर्तमान काळात म्हणजे आता सध्या संयूला हे सगळं ऐकून तिला काय फील होतं वर्तमान काळात. संयूचे डोळे डोळे भरून आले. विक्रांत, इतकं सगळं माझ्या आयुष्यात घडले आणि तुम्ही इतकं केलं माझ्यासाठी, नेमकं तेच मला आठवत नाही, संयू म्हणाले. मिस संयोगिता, मी काहीही केलेलं नाही, विक्रांत म्हणाला. आधी तुम्ही मला मिस संयोगिता म्हणायचे बंद करा प्लीज, मी बायको आहे तुमची. मग गीतू बोलवत होता तसंच बोला, संयोगिता त्याला म्हणाली. ओके गीतू, तू नको स्ट्रेस घेऊ, आता तुझी ट्रीटमेंट चांगले फॉरेनच्या डॉक्टरांकडे चालू आहे, सो तू नक्की बरी होणार आहेस. त्याने तिच्याजवळ जाऊन तिचे अश्रू पुसले. अहो, तिने आवाज दिला, बोल ना गीतू, काय हवे? मला तुम्हाला मिठी मारावीशी वाटते आहे, संयोगिता म्हणाली. विक्रांत हसला. अहो का हसता, खरंच तसे वाटते आहे, संयू म्हणाली. ओके ये म्हणत विक्रांतने आपले हात पसरले. संयू कसल्याशा अनामी कोडीने त्याच्या बाहूत सामावून गेली. त्याने तिच्या केसावरून हात फिरवला. अहो, आता मला माझी मेमरी परत येवो नाहीतर नको येऊ दे, मी तुमची बायको आहे असं मानते. मला तुमच्या जवळच सेफ वाटते. या घरात आल्यापासून एक अनामिक ओढ आणि आपलेपणा मला इथे जाणवत आहे, संयू म्हणाली. गीतू, तू आहेसच माझी वाईफ आणि हे घर पण तुझं आहे, विक्रांतचा चेहरा विक्रांत तिचा चेहरा ओंगळी ओंजळीत पकडत म्हणाला. गीतू, आता तू आराम कर, तू उद्या आपण तुला सकाळी हॉस्पिटलला जायचं आहे, रुटीन चेकअप आहे, विक्रांत म्हणाला. हो म्हणत संयू तिच्या रूममध्ये गेली. सकाळी संयू, विक्रांत आणि आई आवरून हॉस्पिटलला निघाले. जाताना संयूने देवाला नमस्कार केला. आजही तिने आपल्या भांगेत कुंकू लावले होते. छान सिंपल अशी कॉटनची साडी नेसली होती. हलकासा मेकअप केला होता. संयू खूप सुंदर दिसत होती. विक्रांतचे लक्ष तिच्याकडे गेले. तसा तो भान हरपून तिला बघू लागला. ही माझी गीतू आहे, ती इथे माझ्यासोबत राहिली तर नक्की तिला सगळं काही लवकर आठवेल असा विचार त्याच्या मनात आला. आवरले का, निघूया का आपण, विक्रांतने तिला विचारले. हो म्हणत संयू आणि आई बाहेर पडल्या. विक्रांत स्वतः कार ड्राईव्ह करणार होता. ते तिघे हॉस्पिटलला आले. डॉक्टरांनी संयूला चेक केले. तिला सुरू असलेले मेडिसिन चांगली सूट झाली होती. लवकरात लवकर तिची मेमरी परत येण्याचे चान्सेस वाढले होते. हे ऐकून विक्रांत, आई आणि संयू खुश झाली. हॉस्पिटल बाहेर आवारात ते आले. विक्रांतची गाडी कार पार्किंगला होती. पार्किंग एरिया थोडासा हॉस्पिटलपासून बाजूला होता. हॉस्पिटलच्या ग्राउंड फ्लोअरला मोठे पार्किंग होते. आई आणि संयूला विक्रांतने हॉस्पिटलच्या आवारात थांबायला सांगितले आणि तो कार आणायला निघून गेला.
आई आणि संयू बोलत उभ्या होत्या. हॉस्पिटलमध्ये बरेच लोक ये जा करत होते. कितीतरी गाड्याही येत जात होत्या. अचानक एक स्कॉर्पिओ तिथे आली आणि काही समजायच्या आत अगदी सेकंदात संयूच्या तोंडावर रुमाल दाबून तिला पटकन स्कॉर्पिओत घेतले आणि सुसाट वेगात ती गाडी हॉस्पिटलमधून बाहेर पडली. संयू, संयू, अरे कोणीतरी वाचवा माझ्या मुलीला, कल्पना जोरजोरात ओरडत होत्या. तितक्यात विक्रांत तिथे आला. आई काय झाले आणि संयू कुठे आहे? विक्रांतने विक्रांत एक स्कॉर्पिओ आता आली होती आणि काही समजायच्यात संयूला ते लोक घेऊन गेले, आईने सांगितले. कोण होती ती लोकं आई? विक्रांतने विचारले. नाही माहिती विक्रांत, त्या लोकांनी चेहऱ्यावर रुमाल बांधला होता, पण सगळं काही सेकंदात घडले की मला काही सुचलेच नाही, आई म्हणाले. विक्रांत, संयूला वाचवा. हो आई, तुम्ही कारमध्ये बसा पटकन, आई रडत होत्या. विक्रांतने लगेचच विराजला कॉल लावला आणि संयूला किडनॅप केले आहे असे सांगितले. यामागे तो मल्हारच असणार असे नक् हे नक्की, असं विक्रांतने विराजला सांगितले. त्याने रमेशला ऑफिसमध्ये कॉल लावला आणि कार घेऊन अमुक ठिकाणी ये बोलला. थोडे अंतर गेल्यावर रमेश वाटेत त्यांना भेटला. आई, तुम्ही आता रमेशसोबत घरी जा, मी विराजकडे जातो. संयू लव संयूला लवकर शोधायला हवे, विक्रांत म्हणाला. रमेश मग आईला रमेश आईंना घरी सोड असे विक्रांतने सांगितले आणि पुन्हा ऑफिसमध्ये जा असं विक्रांत म्हणाला. आई घरी आल्या त्या रडत होत्या. सुरेखा मावशीने विचारले काय झाले, तेव्हा त्यांनी संयूला कोणीतरी पळवून नेले असं सांगितले. अरे देवा, असं कसं झालं? मावशीही चिंतेत पडल्या. विक्रांतने संदीपला त्याच्याकडे यायला सांगितले. विराजला सांगितले की हे काम नक्की त्या मल्हारचे आहे. तसा विराज म्हणाला की तू संयोगिताचे फोन लोकेशन ट्रेस कर. तसे विक्रांतने केले. मल्हारपासून संयूला सेफ ठेवण्यासाठी विक्रांतने खूप आधीच ही सोय करून ठेवली होती, जी संयूलाही माहीत नव्हती. इकडे विराजने त्याच्या सहकाऱ्यांना जागोजागी संयू आणि मल्हारचे फोटो घेऊन शोध मोहिमेवर पाठवले होते. शहर नाक्यावर पोलीस तैनात होते. शहराबाहेर जाणारी प्रत्येक गाडी चेक होऊन जात होती. विक्रांतचे मन संयूच्या काळजीने आतून तुटत चालले होते. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. सँडीने ते पाहिले. तो स्वतः कार ड्राईव्ह करत होता. विकी, अरे वहिनींना काही होणार नाही. विराजने आत्तापर्यंत बंदोबस्त केला असेल, तू नको टेन्शन घेऊस, सई संदीप म्हणाला. सँडी, एकदा मी माझ्या गीतूला हरवले आहे, आता पुन्हा तिला माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. हो विकी, तो मल्हार नक्की सापडेल. शहर सोडून तर तो जाऊच शकत नाही. विराजचा कॉल आला. हॅलो विकी, मल्हारचा फोन ट्रॅप केला आहे, तर तो पुणे नगर हायवे दाखवत आहे, तू त्या बाजूला ये, असं विराजने सांगितले. ओके म्हणत विक्रांतने कॉल कट केला. सँडी, नगर रोडला चल, लोक लोकेशन तिथले दाखवत आहे, विक्रांत म्हणाला. इकडे मल्हारने संयूचे हात बांधले होते. त्याच्यासोबत एक ड्रायव्हर आणि एक माणूस होता. दोघेही गुंडा टाईप दिसत होते. मल्हार, मला सोड, मी विक्रांतची बायको आहे, संयू त्याला विनवणी करत होती. हे बघ, आधी पण त्या विक्रांतने तुला माझ्यापासून तोडले, आता पुन्हा मी ते होऊ देणार नाही. तू माझी आहेस, समजले? मल्हार म्हणाला. नाही मल्हार, तू नीच माणूस आहेस, म्हणूनच मी आपली एंगेजमेंट मोडली. मला विक्रांतने सगळं सांगितले आहे, संयू म्हणाली. हो ना, मग बघ माझा नीचपणा. आपण लवकरात लवकर हे शहर सोडून जाणार आहोत. नाही मल्हार, तू असं नाही करू करणार, संयू म्हणाली. मी चालत्या गाडीतून उडी मारेन.
तसे मल्हारने संयूला जोरात थोबाडीत मारली. तिच्या ओठामधून रक्त आले. जास्त बोलू नको संयू, नाहीतर मी तुझा जीवही घेऊ शकतो, मल्हार म्हणाला. संयूला समजून चुकले की मल्हार खरंच नालायक माणूस आहे. तो काहीही करू शकतो. स्कॉर्पिओची काच ही काळ्या रंगाची होती, त्यामुळे बाहेरचे काहीही दिसत नव्हते. संयूकडे तिची पर्स होती, त्यात मोबाईल होता, पण नेमका तो हॉस्पिटलमध्ये तिने सायलेंट मोडवर टाकला होता. विक्रांतने खूप वेळा तिला कॉल केला, पण कॉल रिसीव्ह होत नव्हता. मग त्याला आठवले की कदाचित गीतूने फोन सायलेंट केला असेल आणि तो तसाच पर्समध्ये राहून गेला असेल. मल्हारचे लक्ष संयूच्या पर्सकडे गेले तसे त्याने पर्स हिसकावून घेतली, त्यातला मोबाईल काढला. त्याने बघितले विक्रांतचे आठ मिस कॉल पडले होते. मल्हार, माझा फोन दे, संयू बोलली. तसा त्याने तिचा गळा पकडला. जास्त हुशारी करू नकोस, फोन फेकून देणार आहे मी, मल्हार म्हणाला. पण मला का त्रास देतोस तू? तुला हवे तेवढे पैसे घे, पण मला सोड, ती कसे तरी बोलली. त्या विक्रांतने तुला माझ्यापासून तोडले आणि लग्न केले. आता तू परत माझ्या आयुष्यात आलीस तर हा विक्रांत पुन्हा आपल्या मध्ये मध्ये येतो आहे, मल्हार म्हणाला. तू फक्त माझी आहेस आणि असे पण तुला आठवतच नाही की तुझं लग्न झालंय, मल्हार म्हणाला. मल्हार क्रूर हसत म्हणाला. त्याने आपल्या हात तिच्या गळ्यावरून काढला. पण माझे श तुझ्यावर प्रेम नाही मल्हार, मी विक्रांतवर प्रेम करते, संयू म्हणाली. वा संयू, चार दिवस त्याच्याकडे राहिलीस आणि तुझा लगेचच त्याच्या प्रेमात पडलीस देखील, मल्हार म्हणाला. हो, तसेही मी विक्रांतची बायको आहे, समजलं, संयू म्हणाली. मी नाही म्हणत आणि मला चालेल तू कोणाचीही बायको असलेली. आता आपण या तुझ्या सगळ्या प्रेमाच्या लोकांपासून दूर जाणार आहोत, मल्हार म्हणाला. संयू रडत होती, मनोमन देवाचा धावा करत होती. मल्हारने तिचा फोन तिच्या फोनमधून सिम कार्ड काढले आणि बाहेर रस्त्यावर फेकून दिले, जेणेकरून त्यावरून गाड्या जातील आणि त्याचे तुकडे होतील. सँडू, गीतू गीतूच्या फोनचे लोकेशन दिसत नाही आहे, काय झाले असेल, विक्रांतने विचारले. विकी, मला वाटते त्या मल्हारने संयूचा फोन आपल्याकडे घेतला असेल आणि बंद ठेवला असेल. मी कॉल मी कॉल करून बघतो, म्हणत विक्रांतने संयूला कॉल लावला, पण हा नंबर अस्तित्वात नाही असे येत होते. विक्रांतने विराजला फोन लावला आणि कॉलबद्दल सा बद्दल सांगितले. तसा विराज म्हणाला, वल मल्हारने ते कार्ड फेकून दिले असेल, पण डोंट वरी, त्याचा फोन चालू आहे. तो त्याचा फोन इतक्या लवकर डॅमेज किंवा बंद नाही करणार, कारण तो कोणाच्या तरी कॉन्टॅक्टमध्ये असणार, विराज म्हणाला. विकी, तू त्याच बाजूला ये, हायवेजवळचंच लोकेशन दाखवत आहे. मल्हार एका ठिकाणी आला. खूप सुनसान असा तो एरिया होता. तिथे एक पत्र्याचं शेड सारखे गोडाऊन होते. त्याने संयूला गाडीतून खाली उतरवले. तिला खूप तहान लागली होती. मल्हार, मला पाणी हवे आहे. त्याने त्याच्या साथीदाराकडून पाण्याची बॉटल घेतली आणि तिला दिली. पण तिचे दोन्ही हात बांधले होते, म्हणून मग मल्हारनेच तिला पाणी पाजले. संयू, मला तुला त्रास नाही द्यायचा. मी सांगतो तर ऐक, मी तुला खूप सुखात ठेवेन, कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे. संयू काहीच बोलली नाही. तिचा वि विक्रांतवर विश्वास होता. तो काहीही करून तिच्यापर्यंत पोहोचेल अशी आशा तिला होती. मल्हार तिला घेऊन त्या गोडाऊनमध्ये आला. तिला तिथे बसवले आणि दोन गुंड तिच्या बाजूला उभे होते. मल्हारने कोणाला तरी कॉल लावला. काय, पासपोर्ट नाही मिळणार म्हणजे? मी हवे तेवढे पैसे द्यायला तयार आहे, मला थांबायला वेळ नाही, मल्हारने रागात फोन कट केला.
तो संयूकडे आला. चल, इथे थांबणे सेफ नाही. त्याचं बोलणं तिने ऐकले होते. त्यावरून तिला समजले की मल्हारला पासपोर्ट लवकर मिळणार नाही. ती मनातून खुश झाली. आता काहीतरी शक्कल लढवून याच्या तावडीतून सुटायचे असे तिने ठरवले. मल्हार संयूला घेऊन पुन्हा स्कॉर्पिओ स्कॉर्पिओकडे आला. ड्रायव्हरला बोलला, गाडी काढ. त्याने गाडी सुरू केली. त्याच्या बाजूला तो दुसरा माणूस बसला. मल्हारने संयूला आत बसवले. ती सरकून एकदम दाराजवळ बसली. मल्हार फोनवर बोलत बोलत आत बसत होता. तितक्यात चपळाईने संयूने कारचा दरवाजा जो आतून अजून लॉक केला नव्हता पटकन उघडला आणि ती जोरात बाहेर पळत सुटली. संयू थांब, अरे जा, दोघे लवकर पकडा तिला, मल्हार त्याच्या साथीदारांना बोलला. तसे ते दोघं संयूच्या मागे पळू लागले. संयू आता रोडवर आली होती. जोरात ती पळत होती. तिला कशाचेच भान नव्हते. समोरून एक टेम्पो येत होता. संयूचे लक्ष मागे होते की मल्हार येत आहे का म्हणून मागे बघत होती ती. ते गुंड तिच्या मागे लागले होते. तसे ती अजून जोरात पळू लागली आणि त्या टेम्पोला जाऊन धडकली. गीतूने स्टॉप असं जोरात ओरडताच विक्रांत त्याच्या कारमधून बाहेर आला. त्याने खाली पडलेल्या संयूला पटकन उचलून घेतले. तिच्या डोक्याला मार लागला होता आणि रक्तही वाहत होते. सँडीने कार विक्रांतजवळ आणली. इकडे बंदुकीचा आवाज येत होता. विराजने पळून जाणाऱ्या गुंडाच्या पायावर गोळी घातली. काही पोलिसांनी मल्हारला अटकही केली. विक्रांत, तू संयूला घेऊन हॉस्पिटलला जा, गो फास्ट, विराज म्हणाला. विक्रांत कारच्या मागे आपल्या मांडीवर संयूला झोपवून बसला होता. त्याने आपला रुमाल काढून तिच्या डोक्याला बांधला. संयू बेशुद्ध झाली होती. गीतू प्लीज डोळे उघड, पुन्हा मला एकट्याला सोडून जाऊ नकोस. I love you lot Geetu, डोळे उघड. विक्रांतच्या डोळ्यातून अविरत अश्रू वाहत होते. हायवेजवळच्याच एका हॉस्पिटलमध्ये विक्रांत संयूला घेऊन आला. त्याच्या कारच्या मागेच विराजही आला. विराजमुळे संयूला लगेचच हॉस्पिटलमध्ये घेतले आणि उपचार सुरू केले. विक्रांतने संयूच्या आईला कॉल करून सांगितले की संयू सापडली आहे, थोड्या वेळात घरी येतो. बाकी तिच्या अपघाताबद्दल काहीही सांगितलं नाही. सुरेखा मावशींनाही सांगितले सांग तसे त्यांनी देव पाण्याबाहेर देव पाण्यात ठेवले ते ते देव पाण्याबाहेर काढले आणि देवाला दिवाबत्ती लावली. नमस्कार करत देवाचे आभार मानले. संयूला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले होते. विक्रांतसोबत तिचे आधीचे सगळे रिपोर्ट्स होते, ते त्याने सगळे डॉक्टरांना दाखवले. अर्धा तासाने संयूला रूममध्ये शिफ्ट केले. डॉक्टर म्हणाले, काही काळजी करण्यासारखे नाही आहे, थोड्या वेळाने त्या शुद्धीवर येतील. जास्त मार नाही लागला. विक्रांतने आज मनोमन देवाचे आभार मानले. देव असतो नक्की यावर त्याचा विश्वास बसला, जो याआधी कधीही त्याचा विश्वास नव्हता. विराजचा कॉल आला. त्याने संयूची चौकशी केली. मल्हार आणि त्याच्यासोबतच्या लोकांना लॉकअपमध्ये टाकले आहे असं म्हणाला. जबरदस्ती अपहरण असे अशा प्रकारची केस मल्हारवर टाकली असं विराज म्हणाला. विकी, सगळं तुझ्या मनासारखे होणार आता, संदीप म्हणाला. होप सो, विक्रांत म्हणाला. संयूच्या जवळ जवळच विक्रांत बसला होता. संयूने थोडी हालचाल केली आणि डोळे उघडून हळूहळू डोळे उघडले. आपल्यासमोर विक्रांतला बघून म्हणाली, अहो मी कुठे आहे आणि तो मल्हार, त्याने मला हॉस्पिटलमधून पळवून नेले होते ना? गीतू, आता तू हॉस्पिटलमध्ये आहेस का? काय झाले? त्याने बेडवर उठ बसत डोक्याला हात का काय झाले मला? तिने बेडवर उठून बसत डोक्याला हात लावला. अरे गीतू, तू झोपून राहा थोडे, लागले आहे तुला. हो विक्रांत, मी त्या मल्हारपासून वाचण्यासाठी पळत सुटले आणि बहुतेक एका गाडीला धडकले. हो गीतू, मला माहीत आहे, मीच आणले तुला इथे. अहो आपण आपल्या घरी जाऊयात, मला इथे नाही राहायचे, चला जाऊया, गीतू म्हणाली. हो जाऊया, मी डॉक्टरांना विचारून येतो. संयूने आपली साडी ठीकठाक केली आणि तिचा हात तिच्या गळ्याकडे गेला. अहो माझं मंगळसूत्र कुठं आहे? विक्रांतला आश्चर्य वाटले. इतक्या दिवसांनी तिला आपल्या मंगळसूत्राची आठवण झाली होती. अहो सांगा ना, आपण गोव्याला जाताना मी ते घातले होते. <clears throat> Geetu, ते मंगळसूत्र घरी आहे. तुला आठवते का नक्की की तू गोव्याला जाताना ते घातले होतेस? विक्रांतने विचारले. अहो असं काय करता, आपली ॲनिव्हर्सरी होती ॲनिव्हर्सरी होती, मग मी मंगळसूत्र घालणार नाही का? गीतू म्हणाली. कधी होती आपली ॲनिव्हर्सरी? विक्रांतने तिला खरंच आठवते का हे पाहण्यासाठी विचारले. अहो चार जानेवारी. पण असं का विचारता तुम्ही? Geetu Geetu I am so happy. Sandy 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 लवकर ये, विक्रांतने त्याला आवाज दिला. तसा संदीप आत आला. काय झाले विकी, वहिनी ठीक आहेत ना? अरे सं अरे संदीप भाऊजी, तुम्ही पण सोबत आहात का? संदीपही खुश झाला, कारण संयूची मेमरी गेली त्यानंतर तिने आज त्याला लगेचच ओळखले होते. तुमचं काय चाललंय मला सांगाल का? तिने विक्रांतकडे बघून म्हटले. गीतू, आपण गोव्याहून येताना आपला अपघात झाला होता, त्यानंतर तुझी मेमरी लॉस झाली. तुला फक्त लग्नाआधीचे सगळं आठवत होते, पण माझ्यासोबत लग्न झाल्याचे तुला आठवत नव्हते. इतकेच नाही तर तू मलाही ओळखतच नव्हती, मात्र मल्हारला मल्हार तुझ्या आठवणीत होता. अहो खरं सांगता तुम्ही? तिने आश्चर्याने विचारले. हो गीतू, पण आता तुझा छोटासा अपघात झाला आणि तुझी मेमरी गेलेली मेमरी परत आली. जवळजवळ सहा महिन्यांनी तुला सगळं आठवलं आहे, विक्रांत म्हणाला. अहो I am sorry, म्हणूनच त्या मल्हारने मला किडनॅप केले होते का? गीतू म्हणाली. हो गीतू, पण यात तुझी काहीही चूक नाही. मग विक्रांत डॉक्टरांशी बोलला आणि संयूला घेऊन निघाला. कारमध्ये ते दोघे मागे बसले होते आणि संदीप कार ड्राईव्ह करत होता. विक्रांतने घरी कॉल केला आणि मावशीला सांगितले, तुमच्या वहिनी साहेब येत आहेत, स्वागताची तयारी करा. सुरेखा मावशी, आई आनंदी झाल्या, पण त्यांना संयूची मेमरी परत आली आहे हे माहीत नव्हते. विक्रांत, संयू, संदीप घरी आले. मावशीने नेहमी नेहमीप्रमाणे दारात विक्रांत आणि संयूचे औक्षण केले. मावशी कशा आहात आणि श्याम कुठे आहे? मावशी आणि आईला आश्चर्य वाटले. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. हो मावशी, गीतूला सगळं आठवत आहे. संयू, तुला काय लागले आहे डोक्याला? आईने विचारले. आई जास्त काही नाही, मला आत तरी येऊ दे, संयू म्हणाले. विक्रांत संयूला घेऊन देवघरात आला. संयूने त्याच्याकडे आश्चर्याने बघितले, कारण तिला माहिती होते की त्याचा देवावर विश्वास नाही. मग आज स्वतःहून हा चक्क देवाजवळ आला आहे. गीतूच्या मनातले त्याने ओळखले. हो गीतू, आता माझाही विश्वास बसला आहे देवावर. त्यानेच तर तुझी मेमरी परत आणली. मग दोघांनी देवाला नमस्कार केला. मावशी, मला खूप भूक लागली आहे, खायला बनवा आणि माझी स्ट्रॉंग कॉफीसुद्धा बनवा, गीतू म्हणाली. हो हो, लगेचच आणते वहिनीसाहेब, म्हणत मावशी किचनकडे गेल्या. संयू, तुला खरंच सगळं आठवत आठवले का? आईने विचारले. हो आई, मला सगळं आठवले. विराज विक्रांत आणि संयूला भे विराज विक्रांत आणि संयूला भेटायला आला होता. विराज भाऊजी कसे आहात? संयूने त्याला विचारले. त्या मल्हारला पकडले ना तुम्ही? विराजही आश्चर्यचकित झाला. <clears throat> हो भाऊजी, माझी मेमरी परत आली, संयू हसत म्हणाली. Vicky, I am so happy bro म्हणत विराजने विक्रांतला मिठी मारली. सगळे आनंदात होते. एकत्र त्यांनी नाश्ता केला. विराज आणि संदीप मग घरी गेले. आई, बाबांना माझ्याबद्दल काही सांगायची गरज नाही आणि तू कायम आमच्यासोबत राहणार आहेस, संयू आईला म्हणाली. हो आई, गीतूबरोबर बोलत गीतू बो गीतू बरोबर बोलत आहे. रात्री जेवण करून विक्रांत आणि संयू त्यांच्या बेडरूममध्ये आले. विक्रांतने कपाटात ठेवलेले मंगळसूत्र बाहेर काढले आणि संयूजवळ जात त्याने ते तिच्या गळ्यात घातले. गीतू, आपण दोघांनी मिळून सप्तपदी चालले आहोत. मग सात जन्म आपण एकमेकांसोबत राहणार आहोत. हे बंधन सहजासहजी तुटणार नाही आहे. हो विक्रांत, मला सात जन्म नाही तर जन्मोजन्मी तुमची साथ हवी आहे, संयोगिता म्हणाली. I love you Geetu म्हणत विक्रांतने तिच्या कपाळावर किस केले. संयू त्याच्या नजरेत हरवत चालली. खूप दिवसांनी ते विक्रांतच्या इतक्या जवळ होती. विक्रांत तिच्या चेहऱ्यावर अलगद किस करत होता. ती त्याच्या स्पर्शासाठी आसुसली होती. दोघांना एकमेकाची ओढ लागली होती. हळूहळू दोघांचे उष्ण श्वास एक होत चालले होते. म्युझिक सिस्टम सुरू होती. त्यावरती सुंदर असे गाणं लागले होते. तुझमें किनारा दिखे, दिल को सहारा दिखे, आ मेरी धड़कन थाम ले, तेरी तरफ ही मुड़े, ये सांस तुझसे जुड़ी, हर पल तेरा ही नाम ले, तू मिले तो अब क्या कमी है, तू मिले अब क्या कमी है. हे सुंदर असं गाणं लागलं होतं. आणि विक्रांत आणि संयोगिता पुन्हा एकदा एकत्र आले होते आणि त्यांच्या सात जन्माची ही सप्तपदी, त्यांचं हे बंधन कायमसाठी आता अतूट राहणार होतं. तर माझी ही दीर्घकथा इथे संपते आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून मला सांगा. माझ्या अजून अजूनही अशाच बऱ्याचशा दीर्घकथा आहेत, त्याचं वाचनसुद्धा मी नक्की करेन. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नक्कीच कथा कशी वाटली हे आवर्जून मला सांगा. धन्यवाद.